नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवूया pavbhaji. त्यासाठी मी फ्लॉवर आधीच धुवून हळद मिठाच्या पाण्यात भिजत ठेवलेला. आता ह्या सर्व भाज्या शिजवून घेऊया. त्यासाठी फ्लॉवर, बटाटा, गाजर, कलरसाठी बीट, शिमला मिरची, एक ग्लास पाणी टाकते आणि वाटाणा वेगळा शिजवून घेते. वाटाणा ह्यासाठी वेगळा शिजवून घेत कारण तो वेगळा शिजवून घेतला ना की तो पूर्ण भाजीत असा मिक्स होत नाही, थोडा असा दिसतो, तो छान वाटतो. शिजलेल्या भाज्या आता छान बारीक करून घेऊया. भाजी करण्यासाठी गॅसवर लोखंडी तवा ठेवते. pavbhajiची चव ही लोखंडी तव्यातच छान लागते, म्हणून लोखंडी तवा घेतला तर उत्तम. दोन चमचे तेल, थोडंसं बटर टाकते. आपल्यावर जिरं टाकायचं. दोन बारीक चिरलेले कांदे घेते. थोडासा परतायचा आणि बारीक चिरलेली शिमला मिरची आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची. शिजवलेल्या शिमला मिरचीची आणि हे आपण परतून घेतोय ना, ह्या शिमला मिरचीची चव वेगवेगळी लागते, म्हणून मी आधी वेगळी शिजवून घेतली. आलं लसणाची पेस्ट टाकूया. बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो टाकते. काश्मीरी लाल मिरचीची पावडर आणि थोडीशी हळद. शक्यतो काश्मीरी लाल मिरचीची पावडरच घ्या, हिच्यामुळे pavbhajiला कलर खूप छान येतो. ही स्मॅश केलेली भाजी ह्यात मिक्स करते. आता पावभाजी मसाला टाकते. भाजी छान एकजीव करून घ्यायची. भाज्यांचं तसं प्रमाण नाही, आपल्याला जी भाजी आवडेल त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर पाणी टाकते. तुम्हाला भाजी जेवढी पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल ना तेवढे पाणी वापरायचे. कोथिंबीर टाकते.
पाव पण गरम करून घेऊया. त्यासाठी बटर घेतलं, थोडा pavbhaji मसाला आणि कसुरी मेथी. त्यावर पाव गरम करून घेते. आता pavbhaji सर्व करते. वरून लिंबू पिळायचा. मग कशी वाटली pavbhaji नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.